नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
जय महाराष्ट्र. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं वचन दिलेलं होतं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदरणीय उद्धवजी साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि बोटाच्या एका ठशावरती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सरसकट दोन लाखापर्यंत कर्ज माफ झालं. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुतीनं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा वचननाम्यामध्ये आपल्या नमूद केलेलं होतं. सरकार आलं हे महायुतीचं, खरं तर हे ईव्हीएमचं सरकार आहे, परंतु हे म्हणतात की आम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे. जर मग तुम्हाला जनतेनं निवडून दिलेलं आहे तर सरकार येऊन तीन महिने झालेत, अजूनही आपण शेतकऱ्याच्या बाबतीमधला कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. शेतकऱ्याचा कापूस आजही घरामध्ये पडून आहे, शेतकऱ्याचं सोयाबीन आजही घरात पडून आहे. कापसातली आर्द्रता कमी झाल्याच्या नंतर त्याच्या वजनामध्ये घट होते, एवढं सुद्धा या सरकारला कळत नाही वाटतं. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. सरकार येऊन तीन महिने झालेत, अजूनही शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल हे सरकार बोलताना दिसत नाहीये. निवडणुकीच्या वेळेला लाडक्या बहिणींना सरसकट पैसे दिले, परंतु जसं निवडून आले आणि जसं सरकार स्थापन झालं तर आता याच लाडक्या बहिणींचे जे फॉर्म आहे ते ते पुन्हा एकदा क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी किंवा क्रॉस चेक करण्यासाठी ह्यांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे. याच निवडणुकीच्या अगोदर महिलांना पन्नास टक्के हे एस टी मध्ये तिकिटामध्ये सवलत दिली असं हे सरकार सांगत असताना किंवा जे मागचं सरकार सांगत होतं, आता याच तिकिटामध्ये पंधरा टक्क्याची वाढ झालेली आहे, याबद्दल कोणीही बोलताना दिसत नाहीये. एकीकडे कृष्णा आंधळे सारखा तीन महिने होऊन सुद्धा एखाद्याच्या जीव जाऊन कृष्णा आंधळे तीन महिने पोलिसांना सापडत नाहीये. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळ्यांचंच अपयश आपल्यासमोर दिसत आहे. दोन दिवसापूर्वी कृषी मंत्र्यांनी जे काही मुक्ताफळं वाहिलेली आहेत ते आपण सगळ्यांनी पाहिलेलीच आहे. थोडक्यात काय तर या सरकारला लाडक्या बहिणींशी, लाडक्या प्रवाशांशी, लाडक्या शेतकऱ्यांशी काही एक देणं घेणं नाहीये. एकाने एक वेगळा कक्ष कक्ष काढला की दुसऱ्याने लगेच दुसरा कक्ष काढायचा, एवढं सगळं म्हणजे आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला, चिन्ह फोडलं, आमदार पळवले, खासदार पळवले, तरीही यांना समाधान होत नाहीये. अजूनही हे पक्ष फोडण्याच्याच गोष्टी करत आहेत. तर मला या महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला एक सांगायचं आहे की जर आपलं फोडाफोडीचं राजकारण संपलं असेल तर आपण निदान या लाडक्या बहिणींकडे, लाडक्या विद्यार्थ्यांकडे, लाडक्या युवकांकडे, लाडक्या शेतकऱ्यांकडे पाहावं एवढीच विनंती करते. आणि कृष्णा आंधळेला आपण कधी पकडणार आहात आणि आरोपींना कुठली सजा आपण सुनावणार आहात हे सांगाल, एवढीच आपल्याकडून माफक अपेक्षा करते आणि थांबते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.